A I M I M पक्षाचे संस्थापक तथा खासदार असदुद्दीन ओवेसी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील, महाराष्ट्र प्रदेश सचिव जमीर साजिद बिल्डर आणि एम I am पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यांमध्ये A I M I M पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपरिषदा निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली.
अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एम I am पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद, नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे. अक्कलकोट असो, दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. पण ज्या ज्याला जे काही इच्छुक असतील, ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर एम I am पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.